खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा. वाढीव क्षमतेचा नवीन प्लांट लवकरच कार्यान्वित. महेंद्र लाड. भारती शुगर्स नागेवाडीच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ. नागेवाडी कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये अतिशय मोलाची साथ दिल्यामुळे वाढीव क्षमतेचा नवीन प्लांट उभारणीचा निर्णय घेतला होता. पुढील महिन्यात वाढीव क्षमतेने कारखान्याचे गाळप घेणार असून कार्यक्षेत्रातील सर्व ऊसाचे गाळप पूर्ण करणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस राखून ठेवावा असे आवाहन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी केलं. भारती शुगर्स नागेवाडी या कारखान्याच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राजेंद्र लाड यांच्या हस्ते विधिवत गव्हाण पूजन करण्यात आलं. वजन काट्याचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वाहन मालक, चालक व तोडणी कंत्राटदार यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी केले. तोडणी वाहतूक यंत्रणा, ऊसाची उपलब्धता याचा आढावा घेतला. उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हस्ते पूजन करून गव्हाणीमध्ये मोळी टाकण्यात आली. यावेळी कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, युवा उद्योजक रोहन लाड, उत्तम पवार, राजेंद्र खारगे, सुहास पवार, भगवान गावडे, मोहन जाधव, पोपट सावंत, दिलीप लाड, सचिन नांगरे, विकास लाड, मोहन पवार, अरुण चव्हाण, घानवडचे सरपंच प्रवीण रावताळे, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, हिंगणगादेचे सरपंच अजित मोहिते, कान्हरवाडीचे सरपंच आकाश साळुंके, हनुमंत निकम, बबन निकम, नागेवाडी सोसायटीचे चेअरमन भानुदास निकम, भाग्यनगर सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब जगताप, रघुनाथ भिसे, समीर साळुंके, निलेश घाडगे, रामचंद्र बाबर, अंकुश सावंत, रवी लाड, दिलीप जगताप, जवाहरलाल यादव यांच्यासह परिसरातील उत्पादक शेतकरी, भारती शुगर्स व श्रीपती शुगर्सचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
निरोप मिळाला असेल, आपण आलात किंवा काही लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, आम्हाला का निरोप निमंत्रण. आपण हा घरगुती स्वरूपाचा कार्यक्रम घेतल्यामुळे थोड्याच लोकांना आपण इथं बोलवलेला आहे. पुढच्या कार्यक्रमाला आपण प्रत्येक ऊस शेतकऱ्याला निमंत्रित देऊन मोठा कार्यक्रम आपण ज्यावेळी नवीन प्लांट चालू करतोय त्यावेळी निश्चितपणे सर करणार आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला निश्चितपणे आहे. आपल्या गावातील सर्व ग्रामपंचायती असतील, घानवाडच्या असतील, नागेवाडीच्या असतील, इतर गा त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आहे. असंच सहकार्य आपल्याकडून मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा कारखान्याच्या वतीनं, भारती शुगरच्या वतीनं मी आपणाला धन्यवाद देतो. असंच प्रेम आमच्यावरती राहावं. काय चुकत असेल तर आपण जरूर आम्हाला येऊन सांगावं, त्यामध्ये आप-, निश्चितपणे आम्ही दुरुस्ती करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.